ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, दहावी व बारावीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमच्या ज्युनियर, सिनियर के जीसह दहावीपर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता अकरावी आर्ट्स व कॉमर्सचे प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नामदार डॉक्टर सुरेश भाऊंच्या मुळे कोरडवाहू शेतीला मिळाले जीवदान, शेतकरी होणार सुजलाम सुफलाम. नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, पालकमंत्री सांगली जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दूरदृष्टिकोनातून आणि प्रयत्नातून म्हैसाळ आणि म्हैसाळ पंचक्रोशीतील पाटबंधारे विभागाच्या उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीचे पाणी मिळावे या दृष्टिकोनातून गेल्या वर्षी नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे विनंती केली होती. यामुळे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतीसाठी शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी तात्काळ पाईपलाईनचे कामाला मंजुरी दिली आणि हे काम प्रगतीपथावर असून काल दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी मिरज विधानसभा मतदारसंघाचे युवा प्रचार प्रमुख, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजना महामंडळ समितीचे मिरजचे अध्यक्ष धनंजय दादा कुलकर्णी यांनी त्या कामाची पाहणी केली. यावेळी म्हैसाळ पाटबंधारे विभाग डी वाय टू या लाईनपासून वंचित असणारे नरवाड, गायरानवाडी, म्हैसाळ, विजयनगर, बेडग, वड्डी या भागातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठीच्या पाईपलाईनचे काम सुरू झाले असून यामुळे अनेक वर्ष पाण्यामुळे लागवडीपासून वंचित असणारे शेकडो एकर जमीन लागवडीखाली येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अत्यंत आनंद व्यक्त केला असून या शेतकऱ्यांसाठी नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे जलदूत ठरले आहेत, अशी भावना धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केली. नामदार डॉक्टर सुरेश भाऊंसारख्या अत्यंत संवेदनशील आणि शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यासाठी झटणारा विकास पुरुष पालकमंत्री म्हणून आम्हाला लाभला, हे आम्हा सर्व जनतेचे, कार्यकर्त्यांचे आणि शेतकऱ्यांचे भाग्य आहे, असे मत धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केले. यावेळी कामाची पाहणी करत असताना नेमिनाथ चौंडाज, ऋषभ चौघुले, सुधीर पाटील, रमेश पाटील, सुभाष हिंगमिरे, सागर खंबे पाटील, वैभव संगलके, विशाल खंबे पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते.